नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. राजकीय वारीचा भाग दोन आपण पाहत आहे. या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील राणंद येथील डॉक्टर नामदेवराव कदम यांच्याकडे आलेलो आहे. खरं तर ते राजकीय वारीत केव्हा सहभागी झाले, कसा त्यांचा प्रवास झाला, अशा विविध संदर्भात आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. नमस्कार डॉक्टर साहेब, राजकीय वारी तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे.
नमस्ते.
डॉक्टर साहेब, एक सांगा, खरं तर तुम्हाला सर्वजण डॉक्टर म्हणतात, खरं तर आमचे बऱ्याच वेळेला प्रेक्षकांनाही माहित नसतं, म्हणजे तुम्ही veterinary doctor आहात का माणसाचे का पुस्तकाचे, म्हणजे पीएचडी, नक्की कुठले डॉक्टर आहात?
मी व्हेटरनरी डॉक्टरचं काम करतो, जनावरांच्या डॉक्टरांचं काम करतो.
बर, मग किती वर्ष झालं ते तुम्ही काम करत आहात?
मी शहाऐंशी सत्यापासून सत्याऐंशी पासून एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून हे काम करतो,
म्हणजे veterinary doctor.
Veterinary डॉक्टरचं.
ते शिक्षण तुम्ही कुठे घेतलं त्याचं ते?
हे पाठीमागे शासकीय योजना होती खादी ग्रामोद्योग च्या संदर्भातून. एक खेडोपाडी या दुग्ध व्यवसायासाठी डॉक्टरांची कमतरता भासत होती, त्यामुळे शा शासनानं खाजगी डॉक्टरांची उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं कराडला ट्रेनिंगचं नियोजन केलं आणि त्या ठिकाणी मी ट्रेनिंग घेतलं.
बर, डॉक्टर साहेब एक सांगा, खरं तर दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणजे जनावरांचे डॉक्टर म्हणून काम करत आहात, पण सर्वांनाच एक प्रश्न पडला की असं काय मनात आलं तुमचं की आता राजकीय वारीत सहभागी व्हावं? कसा तो प्रसंग आहे की राजकीय वारीत सहभागी होण्याचा?
आता कसं आहे, राजकारण आणि समाजकारण हे विषय निगडीत असतात आणि मी राजकारणात यायचं म्हणून काही केलेलंच नाही. माझा स्वभाव स्पष्ट वक्तेपणाचा आणि सत्याचा अंगीकृत गुण असल्यामुळं सत्य आणि स्पष्टता असल्याच्या नंतर तिथं निश्चितच समाजामध्ये यायची उत्कंठा तयार होते आणि त्याप्रमाणे आपोआप मी समाजसेवेमध्ये वाहत गेलो डॉक्टरकी करत करत. आणि मग समाजाची सेवा करत असताना, सामाजिक कामं करत असताना, सार्वजनिक कामं करत असताना ऑटोमॅटिकच गावच्या संस्था असतात, मग त्या राजकीय संस्था जरी असल्या तरी आपला वैयक्तिक तिथं असतो, समाजाचा निगडीत विषय असतो आणि त्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं. आणि मग योगायोगाने तो विषय असा आला, मूळ सुरुवातीला विकास सेवा सोसायटी राणूंच्या विकास सोसायटीच्या संदर्भात मला थोडंसं आपोआप त्यामध्ये सहभाग माझा होत गेला.
राणांची आपली.
राजकारण हा हेतू नव्हता, पण माझ्या असं लक्षात आलं की विकास सेवा सोसायटी सर्व शेतकऱ्यांची सोसायटी आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वरती काही शेतकऱ्यांच्या वरती अन्याय होतोय, तिथे लोकांची कामं होत नाहीत आणि माझा स्वभाव तसा असल्यामुळं की लोकांना सरळ मार्गाने कामं झाली पाहिजेत, अन्याय कोणावर झाला नाही पाहिजे. आणि असं जर एखाद्या कुठे ठिकाणी होत असलं तर माझ्या त्या स्वभावात बसण्यासारखं नसल्यामुळं मला तिथं थोडंसं लक्ष घालावं लागलं.
बर.
आणि मग त्या ठिकाणी काय झालं की जे संस्थेचे त्यावेळी चालक मंडळी कोण असतील
हम्म, त्याच काय?
तत्कालीन, त्यावेळी बऱ्याचशा सभासदांची अडचण माझ्या लक्षात आली चर्चेतून चर्चेतून की सभासद नोंदणी झाल्या करून घेतल्या जात नाहीत, नवीन सभासदांना कर्ज दिलं जात नाहीत, वा सभासदांच्या मयत वारसांच्या नोंदी केल्या जात नाहीत. ही माझ्या लक्षात आलं चर्चेतून लोकांच्या. आणि मग हे लक्षात आल्याच्या नंतर मी थोडंसं लक्ष घातलं, राजकारण म्हणून लक्ष नाही घातलं, पण मला चुकीच्या गोष्टी होत्या तिथं ऑटोमॅटिकच माझी पावलं वळली जातात.
बर.
आणि मग त्या ठिकाणी ते लक्षात आल्याच्या नंतर मी जाणीवपूर्वक तिथे लक्ष घातलं आणि इतकं लक्ष घालता घालता इथपर्यंत विषय गेला की त्या ठिकाणी मला सखोलपणे अभ्यास करावा लागला. आणि मग ते जे मला वाटत होतं, ज्या तक्रारी लोकांच्या येत होत्या त्या खऱ्या होत्या. आणि त्यासाठी मला आमचे काही सहकारी घेऊन, काही ग्रामस्थ घेऊन तिथं अक्षरशः उपोषण करावं लागलं.
बर.
आणि मग दहिवडीच्या या ऑफिसच्या समोर साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालचे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालच्या दरम्यान मी आमच्या सहकाऱ्यांना घेऊन तिथे उपोषण केलं. आणि त्यावेळी काही अधिकारी तिथल्या अधिकाऱ्यांना मान्य झालं की ही उपोषण योग्य मार्गाने होते, अगदी मागण्यायोग्य आहे असं त्यांना वाटल्याच्या नंतर त्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी सातारच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला की ही समोरची पार्टी योग्य पद्धतीने दिसते आणि मग इथे निर्णय काय घेऊया, तुमचं मार्गदर्शन हवं आहे.
म्हणजे मागण्या तुमच्या योग्य आहे. बर.
आणि मग सातारच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सरळ सरळ हे दिला, निर्णय दिला की त्यांचं जे योग्य असेल ते तुम्ही करून घ्या. आणि त्या पद्धतीनं मी सोसायटीमध्ये लक्ष थोडंसं ऑटोमॅटिक घालावं लागलं.
बर. आता दुसरा प्रश्न आहे डॉक्टर साहेब, खरं तर तुम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही प्रसंगी आंदोलन केलं किंवा वरच्या पातळीवर तुम्ही लढत दिली, मग तुम्ही सोसायटीला संचालक म्हणून केव्हा झाला, म्हणजे निवडून आला किंवा कशी ती?
हा, आता तो विषय कसा आहे, आपण ज्यावेळेस सामाजिक काम करतो, सार्वजनिक काम करत असतो, तर आपल्याला काही मागून घ्यावं लागत नाही, आपोआप आपल्यावरती जबाबदारी पडते.
बरोबर आहे.
आणि ह्या हा संघर्ष आम्ही करत असताना आम्हाला अगदी हायकोर्टामध्ये जावं लागलं होतं. ते सगळ्यांना माहीत झाल्याच्या नंतर अग्रक्रमाने शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी तिथं उमेदवारीसाठी मला फोर्स केला आणि मग त्यावेळी आम्हाला बॉडीचं नियोजन करावं लागलं आणि त्याच्यामध्ये माझी उमेदवारी झाली.
बर.
आणि जवळजवळ पंचवीस तीस वर्षापूर्वीपासूनची जी बॉडी होती, ज्यांच्याकडे सत्ता होती सत्ताधाऱ्यांकडे, ती सत्ता बदलून आम्हाला ती सत्ता आमच्या ताब्यात मिळाली.
हम्म. म्हणजे सत्तांतर सत्तांतर झालं म्हणायचं
सर्व शेतकऱ्यांच्या सत्तांतर झालं आणि ती संस्था आमच्या ताब्यात आली सत्त्याण्णव साली, एकोणीसशे सत्त्याण्णव साली.
सत्त्याण्णव साली. मग मला सांगा आता किती वेळा तुम्ही त्या सोसायटीला आता म्हणजे चेअरमन म्हणून झालाय राणंद विकास सेवा सोसायटी?
आता मी सध्या आता आहे, ही माझी दुसरी वेळ आहे चेअरमन त्या संस्थेवर होण्याची.
आता तुम्ही आहात दुसरी वेळ. म्हणजे इतकं चांगलं तुम्ही केलंय की तुम्हाला इतकं म्हणजे सत्त्याण्णव आणि आताची पंचवीस धरले तर बराच कालावधी गेलेला आहे, तरी तुम्ही सहकारात काम करत आहे आणि आता पुन्हा तुमच्यावर चेअरमनची जबाबदारी आले आलेली आहे.
हा, मी कायमच आहे.
आता एक सांगा डॉक्टर साहेब, आता सोसायटीचं तुम्ही चेअरमन म्हणून दुसऱ्यांदा काम बघताय, पण अन्य गावात पतसंस्था असते, अशा ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे का? कसं आहे ते काम तुमचं तिथं
हा, पाठीमागे मी आपल्या ग्रामपंचायतीला पण सदस्य होतो.
ग्रामपंचायतीला?
हा, त्यावेळी सुद्धा मी सदस्य म्हणून मला उमेदवारी द्या म्हणून मी कोणाच्या मागे लागलो नाही किंवा काय नाही, ते ओघाने ती उमेदवारी मला स्वीकारावी लागली.
म्हणजे काम करणाऱ्याला मागावं लागत मिळतं, ते
ते आपोआप मिळत मिळतं, त्या तिथं मागावं लागतच नाही.
शेवटी जनरेट असतं
जनरेट असतो तिथं राजकारण म्हणून करायची गरज नाही. आपण सरळ सरळ मार्गाने चांगल्या कामासाठी वेळ देतो, त्यामुळे ते आपल्याला करावं लागतं, स्वीकारावं लागतं.
ते स्वीकारावं लागतं.
त्याच्या हा त्याच्यानंतर पतसंस्थेमध्ये मी संचालक आहे, पाठीमागे होतो, आता चालूमध्ये आणखी संचालकच आहे.
आता हा बोला बोला. म्हणजे सहकार आणि स्थानिक स्वराज्य म्हणजे ग्रामपंचायत दोन्ही तुम्ही ठिकाणी काम केलेलं आहे.
हो हो.
खरं तर सहकारात पण काम करणं अवघड आहे, पण तुम्ही ते केलेलं आहे. पण डॉक्टर साहेब एक सांगा, बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो, तुम्ही ग्रामपंचायतीला काम केले, सहकारात काम केलेलं आहे, पण प्रशासन आणि अधिकारी कसा समन्वय घालावा, कसं घातला तुम्ही त्यावेळेला? म्हणजे प्रश्न असतील सोड कसे सोडवता तुम्ही त्यावेळेला?
नाही, हा विषय कसा आहे,
आक्रमकता दाखवावी लागते, स्पष्ट वक्तव्य दाखवावं लागते का कसं तुम्हाला तो मार्ग काढता तुम्ही त्याच्यात?
हा म्हणजे हा विषय अभ्यासाचा विषय आहे. तिथं आपल्याला सहकाराचा अभ्यास असावा लागतो. त्यावेळी कर्मचारी, अधिकारी आणि संस्था आणि समजा विकास सेवा संस्था ही विषय, शेतकऱ्याच्या निगडीतला विषय, हा सगळा विषय अभ्यास करून आपल्याला काय निर्णय घेणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी किती आक्रमक झालं पाहिजे किंवा किती समोपचाराने विषय मिटवला पाहिजे, त्या पद्धतीने पुढे निघावं लागतं आणि समन्वयानं कामं करावी लागतात.
मग आता दुसरा एक प्रश्न असतो, खरं तर राजकीय प्रवास करत असताना त्यावेळेला ग्रामपंचायत असते, सोसायटी असते, त्यावेळेला दुसऱ्याला उमेदवार उमेदवारी द्यायची असते, त्यावेळेला आपल्याला थांबावं लागतं. असं तुमचं कधी घडलंय का बाबा ग्रामपंचायत सोसायटीला का डॉक्टर साहेब आता तुम्ही दहा वर्ष ग्राम सोसायटी केली, ग्रामपंचायत आता आलाय, थोडं थांबा, असं कधी ह्या प्रवासात तुमचं आलंय का कधी?
नाही नाही हा विषय कसा आहे,
त्यावेळेला कंटिन्यू असलं का थोडं, पण त्यावेळेला किंवा कंटिन्यू पुढे करून घेतलं जातं किंवा थोडं थांबून दुसऱ्याला संधी.
मुळातच विषय हा असा आहे की मी कुठे इच्छुकच नसतोय, त्यामुळे मला कोणी थांबा म्हणायचा विषय येतच नाही.
बरोबर आहे.
आणि मग कसं होतं, जिथं गरज आहे आणि योग्यता आहे त्या ठिकाणी मला फोर्स करून कदाचित तिथे उमेदवारी दिली जाते.
महत्वाचं ते काम आहे ना, काम असल्यामुळे.
जबाबदारीचं काम असल्यामुळे ते मला स्वीकारावं लागतं. मला थांबा म्हणायची वेळ येत नाही किंवा मला उमेदवारी कुठे द्या अशी माझ्यावर कधी प्रसंग येत नाही आणि मी ते अपेक्षा करत नाही. माझं काम चालूच असते.
बर, असं एक सांगा, खरं तर शेती तुम्ही करताय, राजकीय क्षेत्रात काम करताय, सहकारात पण काम करताय आणि हे सगळे सांभाळत असताना घरच्यांचा काय होतं काय की तुमचा लयच वेळ जातोय, आता बास झालं किंवा काय आहे, थोडं असतंच की घरच्यांचं की तुम्ही काय त्यांचं काय हे असतं का त्याच्याबद्दल
हा महत्वाचा विषय आहे.
ऑब्जेक्शन? म्हणजे ज्याला म्हणताय की खरं तर हे काम करत असताना एक असतंय त्रास असतो, ग्रामपंचायत मध्ये काम करत असताना म्हणजे जनतेचे प्रश्न सोडवताना थोडंसं राहतच आणि मग वाटतं की हे नको एकदा काम केलं राहिलेलं बरं, पण आता तुम्ही निवांत शेतीत करा, असं घरच्यांनी कधी हे केलंय का तुम्हाला?
अगदी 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 हा महत्वाचा विषय आहे. प्रश्न तुमचा अगदी महत्वाचा आहे. हे सगळं करत असताना घरच्यांचं सहकार्य फार महत्वाचं असतं. आणि मग हे जे विषय आता तुम्ही जे विचारताय हे सगळे वेळ देण्याचे विषय आहेत.
बरोबर आहे की?
वेळ भयंकर जातो, कौटुंबिक नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं, मानसिक नुकसान होतं, त्रास होतो, हे अगदी खरं आहे. पण हे सगळं करत असताना घरच्या पूर्ण कुटुंबाचा सपोर्ट असल्याशिवाय हे अशक्य आहे. आणि त्या दृष्टीनं मला घरच्याकडून कधी त्रास जाणवला नाही. अगदी आता माझा दुधाचा व्यवसाय शंभर प्लस दूध असते, तरी पण सकाळी वेळ जातो आणि तेवढ्यातून समजा सार्वजनिक याच्यामध्ये वेळ द्यावा लागतो.
बर,
समजा कोणाचं काय माहित आलं, कोणाचा अगदी सावळ्याचा असतं, सकाळचा वेळ असतो, तरी सुद्धा हा घरचा उद्योग सोडून, घरच्यावर काम सोडून ते द्यावं लागतं, जावं लागतं. आणि घरचे ते मात्र त्या पद्धतीनं मला वेळ देतात आणि स्वतःवर ते पेलून घेतात.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुटुंबाचा तुम्हाला म्हणजे राजकीय वारीमध्ये सहभागी होताना किंवा राजकीय क्षेत्रात काम करत असताना कुटुंबाची फार महत्वाची म्हणजे महत्वाचा पाठिंबा असणं गरजेचं.
अगदी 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 पाठिंबा असल्याशिवाय हे अशक्य आहे.
दुसरा एक प्रश्न आहे डॉक्टर साहेब, एवढा आता म्हणजे तुम्ही बघताय आताची जी आहे म्हणजे तुमच्या वयाची किंवा काय वयाच्या ह्या लोकांना मी अनुभवलंय राजकारण, समाजकारण, सहकार क्षेत्रात काम करताना, तर काय पथ्य पाळावे लागतात, म्हणजे काय पथ्य असावेत की हे गोष्टी करताना? बऱ्याच वेळा तुम्ही म्हणला की स्पष्ट वक्तापणा पण असतो, काय स्पष्टपणा नडतो, काही वेळेला आक्रमकता नडते, पण हे सगळं तर गरजेचं असतं, काही ठिकाणी असणं, काही ठिकाणी थोडंसं हे करणं, पण काही पथ्य पण थोडीशी पाळली तरच आपल्याला अजून पुढे जाता येतं. तुमच्या दृष्टीने कुठली पथ्य पाळत गेला तुम्ही आतापर्यंतच्या प्रवासात?
नाही, ह्या प्रवासामध्ये राजकारण आणि समाजकारण करताना महत्वाचा पथ्य एकच आहे बरं का. स्वतः असत्य नाही वागलं पाहिजे, ज्याला काय म्हणायचं, वेळेचं बंधन ठेवलं पाहिजे.
हम्म.
आपण काय बोलतोय हे स्वतः समजून घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि ज्या ठिकाणी सत्य आणि वेळेचं बंधन, आपण कुणासाठी आहे, काय बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टी आपण जर मनात ठेवल्या तर कुठली अडचण पडत नाही. त्याच्यामुळं
ते पथ्य तुम्ही पाळलंय, वेळेचं बंधन असणं हे काय म्हणजे काम करायला जरी टाइम पिरियड दिला तर त्यानुसार काम झालं पाहिजे.
वेळेचं बंधन झालं पाहिजे.
मग कुठल्याही ठिकाणचं असू द्या, जर वेळेचं बंधन नाही पाळलं तर माणसं वेटिंगवर ठेवणं म्हणजे योग्य वाटत नाही.
हो हो, अजिबात नाही. स्पष्ट वक्तेपणा असणं अगदी गरजेचं आहे. आणि आपल्यामुळं, आपल्या वागण्यामुळं चुक कुणावर अन्याय होतोय का, आपल्या बोलण्यामुळे कोणावर अन्याय होतोय का, हे लक्षात ठेवून वागलं पाहिजे.
बरोबर. आता दुसरा एक प्रश्न आहे. खरं तर तुम्ही दुग्ध व्यवसाय करताय, तुम्ही सांगितलेलं आहे, शेतकरी म्हणून काम करताय, तर शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा वाटतं की शेतकरी म्हणतात नको राजकारणात जायला, नको राजकीय वारीत सहभागी व्हायला. तर अशा लोकांना तुम्ही नको म्हणणाऱ्याला काय सांगताल की बाबा, कारण त्यांचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो, त्यांना काय सांगताल की बाबा नको म्हणण्यापेक्षा सहभागी व्हा किंवा होऊ नका, काय तर त्यांना हे असताना अपेक्षित.
माझ्या अनुभवानुसार राजकारणात कोणाला या म्हणून कोणी येत नसते किंवा तू राजकारणात येऊ नको म्हणण्यासारखं बी काही नसते.
बरोबर,
हा राजकारण आणि समाजकारण हा निगडीत विषय आहे काय, आणि प्रत्येकाचा विचार करायची प्रवृत्ती, विचार करण्याची ही क्षमता काय आहे त्याच्यावर हा राजकारणाचा विषय असतो.
वेगळ्या.
कुणाच्या सांगण्यामुळे किंवा हा विषय दुकानातनं वस्तू आणण्यासारखा, विकत आणण्यासारखा हा विषय नाही. हा आपोआप गोष्टी घडत जातात.
बरोबर आहे,
आणि राजकारण म्हणून व्यवसाय म्हणून करणारी माणसं आहेत तो भाग वेगळा. आमच्यासारख्याचं तुम्ही राजकारण म्हणता, आम्ही राजकारण म्हणतच नाही.
बरोबर आहे.
आम्ही जे हे करतो हे राजकारण म्हणून करत नाही आणि त्याची आम्हाला गरज पण नाही वाटत.
डॉक्टर साहेब, अजून एक प्रश्न आहे. खरं तर आता तरुणाई सुद्धा च्या मनात एक प्रश्न येतो, आपण थोड्या राजकीय वारीत सहभागी व्हावं आणि काहीतरी समाजासाठी करावं, पण तुम्ही तरुणांना काय सांगताल, म्हणजे तुमच्या अनुभवातून यावं तुमच्याकडं का त्यांनी कसं सहभागी व्हावं का होऊ नये, किंवा याच असेल तर काय पथ्य पाळत तुम्हाला सहभागी व्हावं लागेल, काय तरुणांना सांगताल या बाबतीत?
नाही, राजकारणात या म्हणून कोणी, मी तुम्हाला मगाशी सांगितलेच आहे.
हो, ते तरुणांच्यासाठी हा
हा, तरुणासाठी कसं असतं, ज्यांना ज्याचे विचार स्वच्छ आहेत, ज्यांना समाजकारणासाठी वेळ देता येतोय, तीच माणसं राजकारणामध्ये येऊ शकतात.
बरोबर आहे.
राजकारण हा विषय वेगळा आहे, समाजकारणातूनच राजकारण तयार होतं आणि तरुणांनी तेच केलं पाहिजे. पहिल्यांदा स्वतःच अर्थ कुटुंब बघत अर्थकारण महत्वाचं आहे, स्वतः कुटुंब सांभाळलं पाहिजे आणि ते करत असताना समाजकारण बघायचं आणि हे बघत बघत तुम्हाला राजकारणामध्ये आपोआप तुम्हाला ओढलं जातं.
अर्थकारण बरोबर आहे,
तर आवर्जून राजकारणात यायची गरज नाही आणि कुणाला तुम्ही या म्हणून कोणी घेत नसते.
बरोबर आहे. डॉक्टर साहेब, खरं तर अजून एक प्रश्न आहे, म्हणजे आता मी ज्या मी म्हणण्यापेक्षा अनेक वर्ष झालं राणंद नगरीत येतो, डॉक्टर नामदेव कदम किंवा डॉक्टर साहेबांना काही म्हणजे निर्णय काही असतात किंवा काय असं जे काय तुमचं नाव घेतलं जातं म्हणजे सरकारपासून किंवा असं हे नाव जे आता घेतलं जातं म्हणजे निर्णय प्रक्रिया असू दे किंवा काय बाबा डॉक्टर साहेबांना आपण विचारूया, तर एवढे जे पर्यंत तुम्ही आतापर्यंत म्हणजे नावे येण्यापर्यंत आहे, कसं म्हणजे काय कसं लोकांच्या पर्यंत पोहोचले, काय कारण असावं?
हम्म, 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 हम्म. त्याचं कारण, हा त्याचं कारण एक महत्वाचं आहे,
म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक लागू द्या, कुठली लागल्या तर अगोदर हा कुठलाही विषय आला तर पहिल्यांदा असा प्रश्न येतो, म्हणजे त्याला काय वारसा किंवा कसं तुम्ही हे केलंय?
किंवा समाज सामाजिक विषय असू द्या, अगदी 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 त्याचं बरोबर आहे. त्याचं कारण हेच आहे. हो हो त्याचा त्याचं कारण माझा स्वभाव आहे. स्वभाव असा की मला स्पष्ट बोललेलं आवडतं, मी स्पष्ट बोलतो आणि त्याच्यामुळे कोणाची फसवणूक होत नाही
बरोबर
आणि कोणाचा वेळ जात नाही, माझा वेळ जात नाही आणि समोरच्याचं ज्याचं काम असतं किंवा ज्याला अपेक्षा असतं माझ्याकडून काहीतरी विचार मिळावा किंवा निर्णय मिळावा त्याचाही वेळ जात नाही. आणि मला त्या गोष्टीचा अभ्यास असेल तर त्याला मी स्पष्ट सांगतो की हे तुझं काम होणार नाही बाबा, त्याला वेळ तू घालवू नको.
बरोबर बरोबर.
आणि त्या त्यामुळे त्यांचाही वेळ जात नाही आणि माझा. आणि हे लोकांना माहीत पडल्यामुळं उशिरा लोकांच्या लक्षात येतं की डॉक्टर स्पष्ट बोलतात, खरं बोलतात. आणि सध्याची परिस्थिती काय माहितीये का, वाईटपणा घ्यायला कोणी तयार नसतं. म्हणजे खरं कोणी बोलायचं नाही, चुकीला चूक कोणाची कोणाला म्हणायचं नाही आणि हा वाईटपणा असतो. आणि मला माझा तो स्वभाव असल्यामुळे जिथं चूक आहे तिथं चूक म्हणतो, थोडा वेळ त्याला राग येतो पण नंतर कटते त्याला पटतं की डॉक्टर म्हणले ते बरोबर आहे.
डॉक्टर साहेब बोलले ते बरोबर.
आणि त्याच्यामुळं माणसं आपोआप माझ्याकडे त्या दृष्टीने बघतात आणि डॉक्टरांचा निर्णय योग्य होईल, त्यांना विचारूया असं लोकांना वाटतं.
धन्यवाद. खरं तर बऱ्याच प्रश्नांची आपण उत्तरं डॉक्टर साहेबांच्याकडून घेतलेली आहेत. मुळात ते कुठले डॉक्टर आहेत इथून आपण सुरुवात केलेली होती खरं तर मुलाखतीला, आणि जे प्रेक्षकांच्या मनात असते किंवा वेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत या सर्व प्रश्नाला डॉक्टर साहेबांनी माणदेश भूषणशी बोलताना उत्तरं दिलेली आहेत. खरं तर राजकीय वारीचा दुसरा भाग आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळतोय. तरुणांच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे निर्णय प्रोसेसमध्ये कसं डॉक्टरांचं नाव पुढे येतं आणि ह्याच्यासाठी काय आपल्याला करावं लागतं, अशी विविध प्रश्नांची उत्तर त्यांनी माणदेश भूषणशी बोलताना दिलखुलासपणे दिलेले आहेत. डॉक्टर साहेब, राजकीय वारीत सहभागी झाल्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद.
No, no.